नमस्कार, Varangaon Live बातमीपत्रात सर्वांचे सहर्ष स्वागत. वरणगाव शहरात जलशक्तीमंत्री सी आर पाटील यांचे जल्लोषात स्वागत. भारताचे जलशक्तीमंत्री सी आर पाटील यांचे वरणगाव शहरातील महात्मा फुले सर्कलवर ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून पुष्पवृष्टी करून भूमिपुत्राचे स्वागत करण्यात आले. यावेळी केंद्रीय मंत्री सी आर पाटील व खासदार स्मिताताई वाघ यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. त्यात वरणगाव रेल्वे स्थानकावर कोरोना काळापूर्वी ज्या रेल्वे एक्सप्रेस गाड्या थांबत होत्या त्यांना पूर्ववत थांबा देण्यात यावा. भोगावती नदीचे सुशोभीकरण करून त्यात वझरखेड धरणाचे पाणी सोडण्यात यावे. मंजूर पाणी पुरवठा योजनेत तापी नदी पा पात्रात जॅकवेलसह साईनगर, प्रतिभानगर, विकास कॉलनी येथे नव्याने टाक्या मंजूर करण्यात याव्या. पाणी पुरवठा योजनेच्या कामाला जलद गती मिळावी यासाठी आपल्या स्तरावर विशेष प्रयत्न करण्यात यावे, असे या निवेदन निवेदन देण्यात आले. सदरच्या मागण्यांबाबत सकारात्मकता दर्शवून यावर तात्काळ कारवाई करण्याचे आश्वासन यावेळी सी आर पाटील यांनी दिले. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील काळे, भाजपाचे अध्यक्ष सुनील माळी, उपनगराध्यक्ष शेख अखलाक, कामगार नेते मिलिंद मेढे, तालुका उपाध्यक्ष श्यामराव धनगर, आकाश निमकर, मिलिंद भैसे, हाजी अल्लाउद्दीन शेठ, ॲडव्होकेट ए जी जंजाळे, बळीराम सोनवणे, अरुण इंगळे, नंदू जोशी, अरुण बावणे, सुभाष महाजन, भास्कर गवळी, किरण धुंदे, कला व सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष योगेश माळी, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष नाना चौधरी, पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष मयूर शेळके, डॉक्टर नानाभाऊ चांदणे, कृष्ण महाजन, गोविंदा गावंडे, मुन्ना माळी, मुस्लिम अन्सारी, शेख फजल, जिल्हा सरचिटणीस डॉक्टर सादिक शेख, कृष्णा सोनगिरकर, संदीप माळी, राहुल जंजाळे, सोनू बंगाळे, संतोष पाटील, संतोष नारखेडे, अनिल काळे, बापू माळी, असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
पाणी सोडायला पाहिजे वरणगावला. आणि पाणी पुरवठा योजनेचं जे आहे ते आम्हाला जॅकवेल आणि पिण्या टाक्या.
तुम्हाला एकाच महिन्यात पाणी मिळून जाईल डेली.
हा.
चालेल चालेल. पाणी मिळून जाईल.
ते रेल्वेचं मनावर घ्या सर.
साहेब, रेल्वेचं जास्त मनावर घ्या, रेल्वे जास्त महत्वाची आहे.
या एक एक सर.